नमस्कार, मी प्रियंका आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि बघा, आज मी लावणार आहे कंटवली, जे रानभाजी आहे, जी आपल्याला पूर्वी शेतामध्ये मिळायची, ह्याची पूर्वी लागवड केली जायची नाही, तर तीच आता रानभाजी किंवा आपल्या शेतामध्ये मिळणारी भाजी आज मी माझ्या गार्डनमध्ये लावणार आहे, ते आहे कंटोला. तर चला तुम्हाला दाखवते मी कशी लावते. तर कंटवली ही आपल्याला पूर्वी शेतामध्ये मिळायची आणि मला तर खूप भाजी त्याची आवडते. तर आता काही शेतामध्ये आपल्याला जायला होत नाही आणि आपल्याला ते कंटवली मिळत नाही, आपल्या मार्केटमधूनच ती आता आणून खावी लागतात. कारण आता ही शेतामध्ये न मिळता आता प्रत्येकजण आपापल्या गार्डनमध्ये किंवा आपल्या शेतामध्ये पण आता कंटोल्याची शेती करायला लागले आहेत. तर म्हणून मी पण मागच्या वर्षी कंटवली जे आपण आणतो मार्केटमधून विकत, त्यामध्ये जे पिवळं झालेलं कंटवलं असतं त्या कंटवल्यापासनं मी हे बी तयार केलं होतं. आणि हे बीज मी बघा अगोदर ह्याचं अशी रोप तयार करून घेतली. ही अशी कंटोल्याची रोपं तयार केली आणि आज ती मी लावून घेणार आहे. कंटवली लावताना ना खूप सारं बी लावायचं, जेव्हा त्याच्यामधनं हे थोडेफार अशी रोपं उगवतात. हे बी खूप कडक असते, त्यामुळे ह्याची उगवण क्षमता पण खूप कमी आहे. तर तुम्हाला मी नंतर दाखवते. मी ही रोप तयार केली आणि डायरेक्ट बीसुद्धा मी जमिनीमध्ये लावलं आहे, ते सुद्धा कशी झाल्या ती पण मी तुम्हाला नंतर दाखवते. तर आता ही जी बी आहे हे आपण लावून घेऊ. लावण्यासाठी ते वेलवर्गीय आहे, तर त्याचे वेल चढणार. तर त्याकरता बघा माझ्याकडे हे एक जांबूची फांदी आहे ज्याला भरपूर अशा शाखा आहेत आणि ह्या शाखांवर मी ह्या कंटोल्याचे वेल आरामात चढवू शकते. म्हणून मी हे जे बांबूची काठी लावणार आणि ह्याच्या आजूबाजूला हे जे आपण वेल सर्व तयार करून घेतलेत रोप ते लावून घेणार आहे. तर ही बांबूची काठी अगोदर मी जमिनीत चांगली घट्ट अशी बसवून घेते.
आणि कंटवली जेव्हा तुम्ही बी लावत असतील तेव्हा ह्याचे बी भरपूर लावायचे, कारण हे फार कमी उगवतात. जवळजवळ 40-50% फक्त ह्यांची उगवण क्षमता आहे. त्यामुळे तुम्हाला रोपं पाहिजे त्यापेक्षा डबल बी वापरा, त्याच्यामुळे जास्त तुमच्याकडे तुम्हाला हवी तेवढी रोपं तयार होतील. आता माझ्याकडे जी रोपं तयार झाले ती मी लावून घेणार आहे. आणि ह्या कंटवली आपण एकदा लावली की ती दरवर्षी पुन्हा पुन्हा येत राहतात. ह्याचे कंदसुद्धा असतात, ते कंद मिळाले तुम्हाला तर तुम्ही कंदसुद्धा लावू शकतात. मला कंद नाही मिळाले म्हणून मी बी तयार केलं. आता ह्या वर्षी मी लावले तर ह्याचं कंद तयार होतील आणि दरवर्षी मला इथेच कंटवली खायला मिळतील. कारण ह्याचे एकदा आपण लावले नाही की पुन्हा पुन्हा तिथे ते पाऊस पडला की ते उगवत असतात. असेच दरवर्षी आपल्या शेतामध्ये उगवत असतात आणि आपल्याला ते कंटवली खायला मिळतात.
ही काठी मी चांगली घट्ट अशी बसवून घेतली जमिनीमध्ये आणि त्याच्या आजूबाजूला असे खड्डे करून घेतले आहेत. आणि आता हे रोपं अलगद असे काढायचे.
ह्याची मुळं बघा किती छान पसरलेत. कंटवली लावता लावताच पावसाला पण सुरुवात झालाय. तर आता बाकीचे जे आहेत ते मी फटाफट लावून घेते. दुसऱ्या दिवशी मी आली आणि बघते तर हे कंटवलीचे वेल आपले व्यवस्थित आहेत आणि भरपूर असा पाऊस पडला आहे. तर आता बघा मी ह्या अशा काठी घेतलेत आणि आता ह्या काठी अशा ह्याला लावून घेणार, जेणेकरून हा वेल ह्याच्यावर चढला जाईल. अशा सर्व जिथे जिथे वेल मी लावलेत तिथे सर्व ह्याला हे लावून घेणार आहे. अशी कंटोल्याची मी रोपं तयार केली ही बीपासनं आणि नंतर ही सर्व लावून घेतलीत. अशी ही कंटवलीची मी वेल हे लावून घेतले. ह्याच्यावर आपले कंटवली चढतील आणि 2 ते 3 महिन्यामध्ये आपल्याला कंटवली खायला पण मिळतील. आणि तुम्हाला दाखवते आता दुसरे. आणि हे बघा, हे बीपासनं मी कंटवल्याचं रोप तयार केलं आहे. इथे बी डायरेक्ट बी लावलं होतं, म्हणजे आपण रोप नव्हतं टाकलं. हे बघा, इथे पण बरीचशी अशी कंटवलीची रोपं उगवली आहेत चांगली.
आता मी जी कंटवली लावली, जे मी रोपं तयार केली होती आणि काही हे बी डायरेक्ट बी जमिनीमध्ये लावलं होतं, ह्याच्यामध्ये बरेचसे असे मेल आणि फिमेल अशी दोन प्रकारची रोपं तयार होतात. तर आपल्याला सुरुवातीला लक्षात येत नाही की कुठलं मेल आणि फिमेल असेल. जेव्हा आता याला फुलं आणि फळं येतील तेव्हा आपल्याला समजेल की ह्याच्यामधनं कुठलं मेल आणि फिमेल आहे. तर आपण फिमेल जास्त ठेवायची आणि मेल 1-2 रोपं ठेवायची आणि बाकी सर्व काढून टाकायचे आहेत. म्हणून ही रोपं लावताना आपण जास्त प्रमाणात रोपं लावायची आहेत. आणि हे वेलवर्गीय आहे, ह्याकरता बघा मी इथे माझं वॉल कंपाऊंड आहे जिथे मी नेट बांधलेली आहे, तिथे वेल चढतील अशा ठिकाणीच ते बाउंड्रीला हे सर्व कंटवल्याचे वेल लावले आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.